नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. बावीस तारखेला सर्वांच्या घरामध्ये घटस्थापना झाली होती. बघता बघता नवमी आणि दशमी जवळ आलेली आहे, म्हणजेच आपल्या जवळ आता दसरा आलेला आहे. बऱ्याच जणांकडे नवमीला घट जे आहे ते हलवले जातात आणि बऱ्याच जणांकडे दशमीला घट हे हलवले जातात. तर नवरात्रीचे नऊ दिवस घटाचे पूजन केले जाते, म्हणजेच आपल्या कुलदेवीचे पूजन केले जाते. नवरात्रीचे नऊ दिवस म्हणजे देवी आईच्या ना नऊ रूपाचे पूजन करून नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये केले जाते. आता आपण दोन हजार पंचवीसमध्ये नवरात्रीची सांगता म्हणजे घट हे कधी उठवायचे आहेत, त्याचबरोबर घटाला नैवेद्य काय दाखवायचा आहे, तो कोणत्या दिवशी दाखवायचा आहे, त्याचबरोबर नवरात्रीचे जे उपवास आहेत, बरेच जण नवरात्रीचे नऊ दिवसाचे म्हणजे नवरत्नाचे उपवास करतात, बरेच जण उठता बसता करतात. कोणी तर नवरात्रीचे उपवास कधी सोडायचे, आपण उपवास सोडताना आपल्याला कोणता पदार्थ हा खायचा आहे, त्याचबरोबर नवरात्रीमध्ये जी कडाकणी बांधली जाते, कडाकणी केली जाते, तर ती कोणत्या माळेला अर्पण करायची आहे आणि देवीला सर्वात महत्त्वाचं म्हणजे घट हलवताना कोणत्या दिशेला हलवायचं ही माहिती सांगणार आहे. आणि सगळ्यात मह महत्त्वाचं म्हणजे जे देव बसवले असतात, मग तुमच्याकडं घट असू द्यात किंवा नसू द्यात, पण बरेच जण काय करतात की देव पानावर बसवतात, विड्याच्या पानावर बसवतात. तर हे देव कधी हलवायचे आणि देवपूजा जी आहे ती कधी करायची, अखंड दिवा जर आपण लावला असेल तर ते अखंड दिवा कधी उचलायचा. आणि त्याचबरोबर बरेच जण नव्याण्णव टक्के लोक बघा या तीन चुका करत असतात. ह्या चुका आपल्याला टाळायच्या आहेत. बघा, आपल्याला या नवरात्रीमध्ये संपूर्ण फळ प्राप्त व्हावं असं वाटत असेल तर या चुका कोणत्या आहेत, घट हलवत असताना पहिल्यांदा कोणत्या दिशेने हलवायचा, या सगळ्या प्रश्नांची उत्तरे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये आज देणार आहे. तर आता बघूया नवरात्रीची सांगता म्हणजे घट जे आहे ते बसवलेले आहेत, तर ते आपल्याला कधी हलवायचे आहेत, घट घट कधी उठायचे. तर यावर्षी एक ऑक्टोबर दोन यावर्षी ऑक्टोबर एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला बुधवारी नवमी तिथी आहे, म्हणजेच महानवमी आहे आणि महानवमीला एक ऑक्टोबर बुधवारी घट हे उठत आहेत किंवा घट हे हलवले जाणार आहेत. तर आता जर तुमच्या घराची परंपरा असेल तर नवमीला तुमच्या घरामध्ये घट हलवत असतील तर एक ऑक्टोबरला बुधवारी महानवमी घट हलवले जाणार आहेत, उठवले जाणार आहेत. आणि बघा, बऱ्याच अशा घरामध्ये अशी देखील पद्धत पद्धत असते की बऱ्याच अशा भागामध्ये अशी पद्धत असते की दसऱ्याच्या दिवशी दशमीला घट हे हलवले जातात. जर तुमच्या घराची किंवा भागाची अशी पद्धत असेल, द दसऱ्याच्या दिवशी घट हलवले असेल तर दोन ऑक्टोबरला गुरुवारी दशमी म्हणजेच विजयादशमी म्हणजे दसरा आहे, या दिवशी तुम्ही घट हे हलवू शकता. जशी तुमच्या घराची परंपरा आहे, पूर्वपासून पूर्वीपासून जशी तुमच्या घरामध्ये पद्धत चाललेली आहे त्याप्रमाणे तुम्ही घट हलवायचे आहे. जर तुमची अशी पद्धत असेल की महानवमीला घट हलवायचे तर एक ऑक्टोबरला बुधवारी नवमीला घट हलवायचे आहेत. आणि जर दु दसऱ्या दसऱ्याच्या दिवशी घट हलवण्याची पद्धत असेल तर तुम्ही घरामध्ये दोन ऑक्टोबरला गुरुवारी दसऱ्या दसऱ्याच्या दिवशी घट हलवायचे आहेत. तर बघा, हे सगळ्यांना समजलं असेल. आता बघूया घटाला नैवेद्य तुम्ही काय दाखवायचा. आता घट ज्या दिवशी तुम्हाला हलवतात किंवा ज्या दिवशी घट उठवले जातात त्या दिवशी आपल्याला पुरणपोळीचा नैवेद्य करायचा असतो. बऱ्याच अशा घरामध्ये पुरणपोळीचा नैवेद्यच केला जातो आणि नैवेद्य घट हलवताना दाखवला जातो. आता बघा, तुम्हाला असा हा पुरणपोळीचा नैवेद्य महानवमीला करायचा आहे. घट उठवताना किंवा तुम्ही घट दसऱ्याच्या दिवशी किंवा विजयादशमीच्या दिवशी उठवत असाल तर तुम्हाला पुरणपोळीचा नैवेद्य दसऱ्याच्या दिवशी करायचा आहे. घट हलवायच्या आधी आपल्याला तो नैवेद्य घटाला दाखवायचा आहे आणि त्याचा त्या याचा नैवेद्य कुळाचाराप्रमाणे बनवला जातो. त्याचबरोबर पुरणाचे दिवे बनवले जातात, पुरणाच्या दिव्याने आरती केली जाते. त्यानंतर जो तो घट हलवला जातो आणि घट हलवल्यानंतर तो उपवास आहे तर तो आपल्याला अष्टमीचा उपवास असू द्या किंवा नवमीचा, म्हणजे नऊ दिवसाचे उपवास असतील तर ते सोडले जातात. त्याच्यामुळे त्याच्यामुळे आणि पुरणाच्या स्वयंपाका व्यतिरिक्त जर तुमच्याकडे तुमच्या कुळाचाराप्रमाणे तुमच्या रूढी परंपरेनुसार अजून कोणता पदार्थ बनवण्याची पद्धत असेल तर तो तुम्ही पदार्थ नक्की बनवू शकता. तुमच्याकडे कुळाचाराप्रमाणे तुमच्या रूढी परंपरानुसार तुम्ही कोणताही पदार्थ बनवण्याची पद्धत असेल तर तो तुम्ही नक्की बनवू शकता, तो दाखवू शकता आणि त्याच्यानंतर तुमचे जे घट आहे ते तुम्ही हलवू शकता. आता इथे पुरणाचे दिवे बनवण्याबाबतीत सुद्धा प्रश्न येतो की पुरणाचे दिवे किती बनवायचे. इथे सुद्धा तुमच्या कुळाचाराप्रमाणे तुमच्या घराण्यामध्ये जर पुरणाचे अकरा दिवे बनवण्याची पद्धत असेल, अकरा बनवा, तुम्ही सोळा बनव बनवू शकता किंवा तुम्ही एकवीस पुरणाचे दिवे बनवण्याची पद्धत असेल तर तुम्ही एकवीस पुरणाचे दिवे त्याने आरती करा आणि त्यांच्यानंतर घट हलवा. समजा तुम्हाला काही कारणामुळे पुरणपोळी करायला शक्य नसेल तर तुम्ही कोणताही गोडाचा पदार्थ नैवेद्य म्हणून त्या दिवशी करू शकता. पण एखादा गोड पदार्थ तरी घट हलवताना उठवताना हा करायचा आहे आणि गोडाचाच नैवेद्य तुम्हाला घटाला दाखवायचा आहे. मग तुम्ही खीर करा किंवा शिरा करा, काहीही तुम्ही करा ना, काही दुसरा नैवेद्य गोड करू शकता. अगदीच तुम्ही काही शक्य झाले नाही तर दूध साखरेचा नैवेद्य तुम्ही घटाला दाखवू शकता. पण प्रयत्न असा करा की तुम्ही पुरणपोळीच करावी. घट हलवताना आपल्याला काय करायचं आहे की पाच मुलं बोलवायची आहेत किंवा पाच जेंट्स जे असतात ते बोलवायचं आणि ते पाच मुलांना त्या घटाला हात लावायचा सांगायचा आणि तळी ज्याप्रमाणे आपण उचलतो त्याचप्रमाणे घट पाच वेळा उचलून खाली ठेवायचा आहे आणि त्यावेळी प्रत्येक वेळी आपल्याला आपल्या कुलदेवीचा जय जयकार करायचा. जसे की आई राजा उदो उदो, आई राजा उदे उदे, तुळजा भवानी माता की जय, तुळजा भवानी माता की जय. तो पाच वेळा खाली वर खाली उचलून ठेवायचा आहे आणि अशा प्रकारे तुम्हाला कुलदेवीचं तुम्हाला नाव घेऊन अशा प्रकारे घट जो आहे तर तो तुम्हाला हलवायचा आहे आणि तो घट थोडासा उत्तर दिशेला सरकून ठेवायचा आहे आणि आपल्या मुलांना तुम्ही प्रसाद म्हणून जो आहे तो गोड पदार्थ केलेला आहे तर तो तुम्ही देऊ शकता. काही ठिकाणी प्रसादाबरोबर कडाकणी पण केली जाते. तसेच घ प्रत्येक ठिकाणी घटा घटामध्ये दही भाताचा प्रसाद ठेवला जातो. तर अशा प्रकारे तुम्ही तुम्हाला जो आहे जो घट आहे तर तो हा तुम्हाला हलवायचा आहे. आता नवरात्रीचा उपवास कधी सोडायचा तर बघूया. यंदा महाअष्टमी म्हणजे शारदीय नवरात्री आठवी माळ जी आहे ती सप्टेंबर दोन हजार पंच पंचवीस वार मंगळवारी आलेली आहे. महानवमी आणि नवरात्रीची नववी जी माळ आहे ती एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वार बुधवारी आलेली आहे आणि महादशमी दसरा जो आहे तो दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वारी गुरुवारी आलेला आहे. आता तुमच्याकडे बसता उठता धरणं पारणं उपवास करण्याची पद्धत असेल तर तुमच्याकडे उठतानाच उपवास पाराय पारण्याचं पारायणाचा उपवास महाअष्टमीला म्हणजे अष्टमीला म्हणजे शारदीय नवरात्री आठव्या माळीला करण्याची पद्धत असेल तर तो यंदा तुम्हाला तीस सप्टेंबर मंगळवारी करून एक तारखेला बुधवारी उपवास सोडायचा आहे. आणि तुमच्याकडे महानवमीचा उपवास करण्याची पद्धत असेल तर नवव्या माळीला जर उपवास तुम्हाला एक ऑक्टोबर रोजी धरायचा आहे आणि दोन ऑक्टोबर रोजी गुरुवारी म्हणजे दसऱ्याच्या दिवशी तुम्हाला तो सोडायचा आहे. घट हलवल्यानंतर घट उठवल्यानंतर उपवास हा सोडावा. उपवास सोडताना आपल्याला जास्त मसालेदार तिखट तेलकट पदार्थ खाणं टाळायचं आहे. उपवास सोडताना सात्विक अन्नपदार्थ आपल्याला खायचा आहे. तुम्ही पुरणपोळी घटाला नैवेद्य म्हणून दाखवली असेल तर तीच पुरणपोळी तुम्ही किंवा जे तुमचे ताट दाखवलेलं आहे तर ते घटाचा नैवेद्य तुम्ही उपवास सोडण्यासाठी घ्यायचा आहे. आणि किंवा जो गोड पदार्थ तुम्ही घटाला बनवलेला आहे, घटाला नैवेद्य म्हणून दाखवलेला आहे तो पदार्थ आधी तुम्हाला सेवन करायचा आहे आणि नवरात्रीचा उपवास तुम्हाला सोडायचा आहे. उपवास सोडताना तुम्ही भाजी, पोळी, आमटी यासारखे पदार्थ बनवू शकता. शक्यतो कांदा, लसूण याचा वापर कमी करावा. त्या अन्नपदार्थामध्ये टाळायचा आहे आणि अन्नपदार्थ बनवून आपल्याला त्यावर उपवास सोडायचा आहे. आणि त्याचबरोबर उपवास सोडताना आपल्याला मसूर डाळ किंवा वांगे या पदार्थाचा वापर करायचाच नाही. त्याचबरोबर लिंबू चिरणे, लिंबू पिळणे अन्नपदार्थामध्ये तर हे देखील आपल्याला खूप टाळायचं आहे आणि या गोष्टी आपल्याला उपवास सोडताना नक्की याचे पालन करायचे आहे. आता बघूया कडाकणी ही कधी करायची आणि घटाला ती कधी बांधायची आहे. कडाकणी म्हणजे काय तर एक गोड पदार्थ असतो, ते गोड पुऱ्या असतात. अशा गोड अशा गोड पुऱ्या बनवल्या जातात. बऱ्याच अशा घरामध्ये मैदा आणि साखर वापरून या पुऱ्या बनवल्या जातात, तर काही घरामध्ये गूळ आणि गव्हाचे पीठ वापरून कडाकणी ही बनवली जाते. त्याचबरोबर देवीला याच पिठाच्या पाच सौभाग्य अलंकार बनवले जातात, म्हणजे जोडवी, वेणी, फणी, सुपारी, त्याचबरोबर कुंकवाचा करंडा असे सौभाग्य अलंकार बनवले जातात आणि ते देवीला नैवेद्य स्वरूपात दाखवले जातात. त्याचबरोबर कडाकणी असे तर ते गोड अशी पुरी असते, अशी त्यांची माळ देखील अर्पण केली जाते, तो नैवेद्य दाखवला जातो. तर हा कडाकणीचा नैवेद्य बऱ्याच ठिकाणी पाचव्या माळेला माळेला दाखवला जातो. काही ठिकाणी तो सप्तमीला म्हणजे सातव्या माळेला दाखवला जातो, काही ठिकाणी अष्टमीला, तर काही ठिकाणी महानवमीला कडाकणीचा नैवेद्य हा देवीला देवीच्या घटाला दाखवला जातो. ज्याप्रमाणे तुमच्या घराची पद्धत आहे त्याचप्रमाणे आपल्याला कडाकणी बनवायची आहे आणि त्याच त्याच माळेला किंवा घटाला आपण अर्पण करायचे आहे. तुमची त्या घटाला तुमच्या कुलदेवीच्या मुख्य ठिकाणी जाऊन तुम्ही देखील हे अर्पण करू शकता. ज्या पद्धतीने तुमच्या घराची पद्धत जी आहे तशी कडाकणी बनवायची आहे. त्या माळीला तुम्हाला ते घटाला बांधायचे आहे किंवा देवीला अर्पण करायचे आहे. तुम्ही घरामध्ये खाण्यासाठी म्हणून वेगळ्या वेगळ्या प्रकारची बनवू शकता, पण जशी पद्धत आहे तशीच कडाकणी बनवून ती देवीला अर्पण करायची आहे. आणि जे पाच सौभाग्य अलंकार केलेले असतात ते देवीला कडाकण्यासोबतच आपल्याला माळेमध्ये बनवायचे आहेत, ओवायचे आहेत आणि ते देवीला त्यांची माळ अर्पण करायची आहे.
आता देव हे कधी हलवायचे आणि कधी उठवायचे तर बघा, घट हे महानवमीला उठणार आहेत, हलवले जाणार आहेत, म्हणजेच एक ऑक्टोबरला बुधवारी हलणार आहेत. तर आपल्याला महानवमीला देव हे न हलव न हलवता दसऱ्याच्या दिवशी विजयादशमीच्या दिवशी देव हे हलवायचे आहेत आणि देवाची पूजा ही दशमीच्या दिवशी विजयादशमीलाच करायची आहे. आणि जे देव आपण पानावर बसवलेले असतात, ते घटी बसवलेले असतात, तर ती पानं आपल्याला निर्माल्यामध्ये विसर्जित करायची आहेत. विजयादशमीच्या दिवशी आपल्याला देवाची देवपूजा जी आहे तर ती करायची असते. पण तुमच्याकडे ही पद्धत नसेल तर मग तुम्ही नवमीला देवपूजा करू शकता. त्यानंतर जो बघा घट आहे तर तो हलवल्यानंतर त्या घटातलं जे पाणी आहे तर त्या घरातले जे झाड झुडपं आहे त्यांना अर्पण करायचे आहे. त्याचबरोबर थोडंसं पाणी आपल्या न दिवस आपल्या घरामध्ये शिंपडायचं, कारण नऊ दिवस त्यामध्ये त्या देवी तत्व उतरलेलं असतं. त्यामुळे आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद आपल्या घरामध्ये प्राप्त होतो. त्यामुळे आपल्याला कुलदेवीच्या पाण्याचं आपल्या घरात शिंपडायचं आहे आणि सगळ्या माळाचे जे आहे विड्याची पानं आहेत ते सुद्धा आपण निर्माल्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. बाकी देव जे आहे ते आता नवमीच्या दिवशी तुम्ही घट हलवले जात असेल तर देवपूजा जी आहे ते दशमीच्या दिवशी केली तरी चालेल, दसऱ्याच्या दिवशी केली तरी चालेल. आता जो अखंड दिवा आहे तर तो कधी उचलायचा? बघा, जरी तुम्ही घट हलवले असेल तरी दे देखील अखंड दिवा जो आहे तो हाताने विझवायचा नाही किंवा फुंकर मारून तर अजिबात विझवायचा नाही, त्याचा तो स्वतःहून मालवायला पाहिजे. व त्यामुळे बघा, स्वतः आपल्यालाच ही चूक करायची नाही की आपण स्वतः विझवतोय अखंड दिवा, कारण आता घ घट उठलेले आहेत, हलवलेले आहेत घट, पण अखंड दिवा थोडासा उचलून बाजूला ठेवू शकता. जर तुम्हाला देवपूजा वगैरे तिथे करायला वेळ तिथे करायला येत नसेल तर तो तुम्ही विझवायचा नाही, तो तुम्हाला स्वतःहून मालवेल, विझेल तेव्हा तुम्ही तो त्याचा दिवा स्वच्छ करून ठेवायचा आहे. आणि आधीच तुम्ही थोडं तेल कमी टाकायला सुरुवात करायची आणि मग दुसऱ्या दिवशीपर्यंत तेल पुरेल यानुसार घट हलवताना ते उत्तर दिशेला पहिल्यांदा आपल्याला हलवायचं आहे. आणि हे बघा आणि हे बघा घट उठवल्यानंतर आता मी सांगितल्याप्रमाणे याच त्याच्या पाण्याचं काय करायचं, त्याच त्याचबरोबर एक रुपयाचं नाणं जे आपण घटामध्ये टाकलेलं असतं ते तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवू शकता. आणि बाकीचे साहित्य आहे ते ज्या माळा आहे ते निर्माल्यामध्ये फुलांच्या माळा ज्या आहेत ते आपण टाकायच्या आहेत. आणि साहित्य जे आहे घटासाठी वापरलेलं आहे तर ते आपण वाहत्या पाण्यात विसर्जित करायचं आहे. करताना देखील विसर्जित करताना देखील दही भात हे तुम्हाला घटासोबत विसर्जित करायचं आहे. थोडासा दही भात तुम्ही त्यासोबत सोडायचा आहे. त्याचबरोबर एक दोन तीन चुका भरपूर जण करतात, ती म्हणजे जो घटाचा नारळ असतो तो श्रीफळ आपण ठेवलेला असतो, देवी स्वरूप म्हणजे घर बरेच जण तो नारळ फोडतात आणि त्याचा प्रसाद म्हणून खातात. पण बघा, आपल्या देवीचं स्वरूप आपण देवी आपण तो नारळ पूजलेला असतो, त्यामुळे एक दैवी तत्व त्या नारळामध्ये उतरलेलं असतं, त्यामुळे तो फोडून त्याचा प्रसाद खाणं हे खूप म्हणजे तुमच्या घराण्यानुसार करा, पण खूप चुकीचं आहे. तो नारळ फोडून खात नसेल तर तुम्ही काय करा, तो नारळ देखील वाहत्या पाण्यात विसर्जित करा. वाहत्या पाण्यात तो नारळ विसर्जित केला जातो, फोडून खाल्ला जात नाही, कारण आपण आपल्या कुलदेवीचे स्वरूप आपण त्या तो मध्ये पुजलेला आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आता मी सांगितलेली अखंड दिवा स्वतःहून विझवायचा नाही, तर तो स सुरू असेल तोपर्यंत सुरू सु सुरूच राहू राहू द्या, तो नंतर मालवेल, काही हरकत नाही. अजून एखादा दिवस राहिला आहे तेव्हा दिवा तसंच तेवत राहू द्या, काही हरकत नाही. तो स्वतःहून अजिबात विझवू नका, फुंकर मारू नका. आणि तिसरी गोष्ट म्हणजे जो कलशातील पाणी असतं ते घटामधलं, तर ते पाणी आपल्याला इतर झाडांना टाकायचं आहे, तुळशीला टाकायचं नाही. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर बघा, या वर्षीच्या घट कधी उठवायचे आणि याविषयीचे अनेक अनेक प्रश्नाची उत्तरं मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मी तुमची खूप आभारी आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.